नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या दिवाळीनिमित्त छान तयार होते आणि त्याच्याकडचे सगळे दागिने ती घालते. ऐश्वर्या मनात म्हणते, वा ऐश्वर्या, किती सुंदर दिसतीयस तू, आज तुझ्याकडे सगळं आहे, दागदागिने आहेत, पैसा अडका आहे आणि त्या रणदिवेंकडे त्यांच्याकडे काहीच नाहीये. आज साधे एक पंती पेटवण्यासाठी त्यांच्याकडे तेल सुद्धा नसेल. तर इकडे रणदिवेंच्या घरी लक्ष्मीपूजन झालेलं असतं आणि सगळे फटाके फोडण्यासाठी बाहेर पडणार असतात. आजी म्हणतात, सुमित्रा अगं बघतेस ना, अगं आतापर्यंत तू खरे दागिने घालत होतीस, पण जानकीची कृपा, तिने बनवलेले खोटे दागिने या वर्षी तुला घालावे लागतायत. जानकीने ना तुला अगदी लंकेची पार्वती करून टाकले. सौमित्र म्हणतो, आजी तुला भांडणं लावण्याशिवाय दुसरं कुठलंच काम नाहीये का? आजी म्हणतात, आला जानकीचा वकील आला. अरे सौमित्र, कोर्टात गुन्हेगाराला ही शिक्षा मिळतेच, पण इथे त्या जानकीने एवढा मोठा गुन्हा केलाय, पण तिला शिक्षा अजिबात नाही. वेगळेच नियम आणि कायदे आहेत तिथे सगळे. सौमित्र म्हणतो, आजी अगं असं काय केलंय जानकी वहिनीने? घराचे पेपर्स देऊन आली म्हणून त्यामुळे बोलतीयस ना तू, पण अगं इतकी वर्ष हे घर सांभाळलंय तिने, त्याचं काय? या घरामध्ये लागलेली वाळवी ती ऐश्वर्या तुझी पार्टनर, तिला घराबाहेर काढलं आणि या घरामध्ये समाधान आणलं. अगं आजी आज दिवाळी आहे आणि या जगात अशी कित्येक माणसं आहेत ज्यांच्याकडे दिवाळी साजरी करण्यासाठी सगळं आहे, पण त्यांच्याकडे आपली माणसंच नाहीयेत. पण इथे आपण सगळे एकत्र आहोत ही चांगली गोष्ट नाहीये का? अगं आजी आपण सगळे एकत्र आहोत ना, यातच समाधान मान. आजी म्हणतात, काय समाधान मानायचे, जानकीने आपल्यासाठी खूप केलं, खूप केलं, हीच टिणकी वाजवत असता तुम्ही सगळेच जण, पण बोलून उपयोग नसतो. घरासाठी काहीतरी करण्याचा विचार मनात असावा लागतो. आहे का तसा विचार काही जानकीच्या मनात? ऐश्वर्याच्या रागापोटी तिने घराचे पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स सगळं काही त्या माणसाला देऊन टाकलं आणि त्या जानकीने सगळं घर फुंकून टाकलं आणि ती ऐश्वर्या तिकडे मजा करते, आपल्या घरातलं वैभव सुख सगळं काही घेऊन गेली ती तिकडे. सौमित्र म्हणतो, आजी ते वैभव लुटून गेलीये ना ती, त्याचं काय करणार आहोत आपण? आणि आपल्याकडे आहे ना सगळेजण आहेत, आपण एकत्र आहोत, हेच खूप महत्वाचं आहे. तिच्याकडचा पैसा वैभव किती दिवस तिला पुरणार आहे? आणि जे गमावलंय ना ते पुन्हा आपण कमावू शकतो. आजी म्हणतात, वा वा छान सौमित्र, तुला वकील कुणी केलं रे?
अरे जेव्हा बघावं तेव्हा खोट्या अपेक्षा बाळगून असतोस तो. तिकडे ती ऐश्वर्या कशी आनंदात दिवाळी साजरी करते. सौमित्र विचारतो, आजी तुला कसं काय माहिती? तिकडे ती ऐश्वर्या मजेत आनंदात दिवाळी साजरी करते. आजी म्हणतात, काही नाही, अंदाज अंदाज बांधला, ते दिवाळी सुखात साजरी करत असेल. जानकी बाहेर बसून हे सगळं काही ऐकत असते, पण ती आजींना काहीच बोलत नाही. तर इकडे ऐश्वर्या छान तयार होते आणि कावेरी तिच्याकडे येते. ऐश्वर्या म्हणते, मॉम आलीस का तू? हे बघ, मला तुला काहीतरी दाखवायचंय. हे बघ हे दागिने. अगं आज माझ्याकडे सगळं आहे, दागिने, पैसा, अडका, सगळं म्हणजे सगळं. पण त्या रणदिवेंकडे, त्यांच्याकडे आज काहीच नसणार. त्या लोकांनी मला प्रॉब्लेम मध्ये आणलं होतं ना, आज ते लोक प्रॉब्लेम मध्ये असतील. कावेरी म्हणते, ऐश्वर्या तुझ्याकडे जरी सगळं असलं ना तरी पण तू आज अस्वस्थ आहे आणि ते लोक अस्वस्थ कधीच नसणार आहे, कारण त्यांच्याकडे जानकी आहे आणि जिथे जानकी आहे तिकडे ते सगळ्यांना सुखात ठेवणार म्हणजे ठेवणारच. आजच्या दिवशी पण सणाला तिने रूप आणलं असेल आणि त्यामुळे सगळे आनंदात असतील याची मला पूर्ण खात्री आहे. ऐश्वर्या म्हणते, आई तू त्या जानकीचे गुणगान गाणं कधी बंद करणार आहे ना, याची मी खरंच वाट बघते. कावेरी म्हणते, बस ग, तू फक्त प्रत्येक गोष्टीची वाट बघत बस. पण ऐश्वर्या एक लक्षात ठेव, त्या रणदिवेंच्या घरातला आनंद तू कधीच हिरावून घेऊ शकत नाही. अगं ते साधे मीठ भाकरी जरी खाऊन असले ना तरी पण खुश राहून दाखवतील, पण तो तुला कुबेराचं धन जरी मिळालं ना तू अशीच बेचैन राहणार. ऐश्वर्या भडकते आणि ऐश्वर्या म्हणते, आशीर्वाद तर देऊ शकत नाहीस तू, पण निदान शाप तरी देऊ नकोस ना. कावेरी म्हणते, का तुला काही भीती वाटते का? एका शापामुळे सगळं काही निघून जाईल असं वाटतंय का? मला एक सांग ऐश्वर्या, तुझ्याकडे एवढी संपत्ती आहे, सगळे दागदागिने आहेत, पण या सगळ्याचा उपभोग घेताना तुझ्यासोबत कुणीतरी आहे का? ऐश्वर्या, अगं कळतंय का तुला, तू एकटी पडलीयस, अगदी एकटी पडलीयस. ऐश्वर्या म्हणते, मला आवडेल एकटं राहायला, मला आवडतंच. कावेरी म्हणते, अगं हा आत्ताचा नाहीये, हा नेहमीचा एकटेपणा तुला मिळालाय, हा तुझ्या वागण्यामुळे तुला मिळालाय. तिकडे ते रणदिवे जानकीमुळे आनंदात दिवाळी साजरा करत असतील. अगं तुझ्यामध्ये जी अस्वस्थता आहे ना, बेचैनी आहे, ती तुला हा आनंद उपभोग घेत नाहीये आणि तुला हा सण साजरा करू देत नाहीये. कावेरी तिथून निघून जाते. ऐश्वर्या कावेरीच्या बोलण्याचा विचार करते.
तर इकडे जानकीने आजींचं सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. जानकी आतमध्ये येते आणि म्हणते, आजी आपल्याकडे आता काही जरी नसलं ना तरी पण आपली सगळी माणसं आहेत. अहो आताच बघा ना, अहो इतकं सगळं होऊन सुद्धा आपण एकमेकांना धरून आहोत. आपल्या नात्यातले बंध अजूनही घट्ट आहेत आणि ही किती मोठी गोष्ट आहे बघा. आणि कुणाकडे काय आहे हे बघण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे हे बघितलं ना आपण जास्त समाधानी राहू, आनंदी राहू. नाना म्हणतात, जानकी जाऊ देत, अगं यांना बोलून काहीच फायदा होणार नाहीये. पालत्या घड्यावरती पाणी. जानकी म्हणते, चला मग आता तोंड गोड करू, आपण फराळ करू. सगळे एकत्र फराळ करतात. तर ऐश्वर्याच्या घरी कावेरी, सयाजी आणि ऐश्वर्या लक्ष्मी पूजन करतात. कावेरी ऐश्वर्याला समजावण्याचा प्रयत्न करते. ऐश्वर्या म्हणते, मॉम तू मला किती काही बोलली ना तरी मला टीसभर सुद्धा फरक पडणार नाही, त्यामुळे तुझं प्रवचन चालू ठेव, मी माझी आनंदात दिवाळी साजरी करते. तर इकडे ऐश्वर्या घराबाहेर येते आणि सगळीकडे पणत्या लावत असते. पण पणत्या लावत असताना तिचा पदर पेट घेतो. ऐश्वर्या मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देते पण तिथे कोणीच येत नाही. ऐश्वर्या विचार करते की आता मला काहीतरी करावंच लागेल. तिकडे पाण्याची बादली भरून ठेवलेली असते. ऐश्वर्या पटकन ती बादली आपल्या अंगावरती ओतून घेते. तेवढ्यात तिथे कावेरी सयाजी येतात. सयाजी विचारतो, ऐशू काय झालं तरी काय? अगं आम्ही आतमध्ये होतो, आवाज आला म्हणून धावत आलो. ऐश्वर्या म्हणते, माझ्या साडीला आग लागली होती, पदर पेटला होता माझा, मरता मरता वाचले, नशीब हे पाणी अंगावरती घेतले. मला माहिती ना हे सगळं काही होतंय ना ते सगळं काही हिच्यामुळे होतंय. ऐश्वर्या कावेरीवरती खापर फोडते आणि म्हणते, ही सतत मला शिव्या शाप देते ना म्हणून हे सगळं काही झालंय. झालं का समाधान तुझं? मी जिवंत आहे, मेले नाही अजून. पण लक्षात ठेव मॉम, आज जे काही झालंय ना ते तुझ्यामुळे झालंय. तुझ्यामुळे माझ्या साडीला आग लागली. पुढे जाऊन जर माझ्या जीवावर जरा जरी बेतलं ना तरी मी सोडणार नाही तुला. विसरून जाईन तू माझी आई आहेस म्हणून. ऐश्वर्याचं असं बोलणं वागणं बघून कावेरीला मात्र धक्का बसतो. सयाजी कावेरीला ओरडतो आणि कावेरीला नीट वागायला सांगतो. कावेरी सयाजी ऐश्वर्या यांना पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करते.
आणि चांगलं वागा म्हणत असते. पण ऐश्वर्या काही ऐकत नाही. ऐश्वर्या या सगळ्याचं म्हणजे तिच्यासोबत जे काही घडतंय त्या सगळ्याचं कापर कावेरी आणि जानकीवर फोडते. कावेरी म्हणते, ऐश्वर्या बाळा, अगं फक्त एकदा स्वतःच्या मनाला विचार. जेव्हा जेव्हा तू जानकीला त्रास देण्याचा विचार केलास तेव्हा तेव्हा तुझं मन खवळलं होतं, हो ना? आणि तुला त्रास झाला होता ना? म्हणून तुला मी सांगते, जानकी आणि रणदिवेंचा आता वाईट विचार करणं बंद करून टाक. मी तर म्हणते ना, तिचा विचार करणंच सोडून देतो. तसं केलंच ना तर तू खरंच आनंदात आणि सुखात राहशील. ऐश्वर्या पुन्हा गैरसमज करून घेते आणि ऐश्वर्या म्हणते, हे कोणाच्या काळजीने बोलतेस तू, माझ्या का तिच्या? कावेरी ऐश्वर्याला समजावण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या काही ऐकायला तयारच नसते. सयाजी कावेरीला ओरडतो आणि आत जायला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, एकदा जानकीचा काटा काढला की हिला दाखवते चांगलं काय आणि वाईट काय. तर इकडे रणदिवेंच्या घरी सगळे आनंदात दिवाळी साजरी करतात आणि एकत्र सेल्फी घेतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, दुसऱ्या दिवशी जानकी ऋषिकेश गुरुजींकडे जातात. गुरुजी त्या दोघांच्या पत्रिका बघतात आणि त्या दोघांना म्हणतात, जानकी ही जे काही संकट आहे ना ते तुझ्या भूतकाळातून आलेलं आहे. विचार कर आणि तुझ्या भूतकाळात जो कोणी शत्रू असेल तो या कागदावरती लिहून दाखव. जानकी विचार करते की कोण आहे असं ज्याच्यासोबत भूतकाळात आपल्याच सोबत शत्रुत्व होतं. तर इकडे ऐश्वर्या मायाला भेटते. ती मायाला म्हणते, माया तुझा आणि मास्कमॅनचा काय संबंध आहे? माया म्हणते, संबंध माझा नाही तर जानकीचा आहे. तर इकडे गुरुजी जानकीला म्हणतात, जानकी आठव, भूतकाळात तू कळत नकळत कोणाला दुखावलंयस का? जानकी डोळे बंद करून विचार करते आणि तिला आठवतं. ती कागदावर त्या माणसाचं नाव लिहिते. त्या माणसाच्या हातावर जे काही चिन्ह आहे ते चिन्ह त्या कागदावरती काढते. ऋषिकेश ते चिन्ह बघतो आणि लगेच ओळखतो. ऋषिकेश म्हणतो, काय मकरंद, म्हणजे हे सगळं काही मकरंद करतोय. जानकी म्हणते, याचा अर्थ तो परत आलाय. जानकी घाबरलेली असते आणि मकरंदचा विचार करते. असेच मालिकेंचे इंटरेस्टिंग अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.